नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एकच खळबळ उडून देणारी बातमी समोर येत आहे. करुणा मुंडे यांनी एक धक्कादायक विधान केलं आहे, त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आले आहे. तर मित्रांनो, नेमकं घडलंय काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांची अडचण वाढली आहे. करुणा मुंडे यांनी धक्कादायक विधान केले आहे की धनंजय मुंडेंनी माझ्या बहिणीवर बलात्कार केला, मी पुरावे घेऊन जरांगे पाटलांकडे गेले होते, असं करुणा मुंडे यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत काय चर्चा झाली याचीही माहिती करुणा मुंडे यांनी दिली आहे. करुणा मुंडे यांनी नेमकं काय म्हटलंय ते सविस्तर जाणून घेऊया. करुणा मुंडे यांनी मी जरांगे पाटलाकडे गेले होते, त्यांना मी माझ्याकडील असलेल्या पुराव्याच्या बाबतीत सांगितले होते, पण मला त्यांनी खूप समजावून सांगितले. अजून धनंजय मुंडे यांचे काहीच बाहेर काढलेले नाही. बाहेर काढले तर महाराष्ट्रात धनंजय मुंडे यांचं फिरणं देखील मुश्किल होईल आणि स्वतःच्याच समाजाचे लोक धनंजय मुंडेंना चपलाना मारतील, असं त्यांनी विधान केलं. पुढे बोलताना करुणा मुंडे म्हणाले की माझ्या बहिणीवर बलात्कार केला, माझ्या आईने आत्महत्या केली, ती सुसाईड नोट आणि पुरावे माझ्याकडे आहेत. धनंजय मुंडेंनी एक गुंड गँग पाळलेली होती. माझं धनंजय मुंडेला चॅलेंज आहे की मी अंगावर येते, मला शिंगावर घे, तुला GR कळतो का, तुला शपथपत्र कळतं का, असा सवाल देखील करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांना विचारला आहे. करुणा मुंडे पुढे बोलताना म्हणाले की जरांगे पाटलांनी सर्वांना न्याय दिलाय, सर्व जातीतील लोकांना न्याय दिलाय, मला देखील न्याय मिळेल, असं विधान त्यांनी केलं आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.